कोणतेही घ्या शंभर रुपयाला, कोणतेही घ्या शंभर रुपयाला. तर हा फॅशन इथं लिहिलेला आहे, डायरेक्ट फॅशनच लिहिलेला आहे शंभरला. याच्या आणि याच्यामध्ये काय एवढा डिफरन्स आहे?
तो मोठा आहे, बारका आहे.
अच्छा, हा मोठा आहे का आणि हा बारका. तर मित्रांनो आपल्याला हे छोट्या याच्यामध्ये साईजमध्ये भेटते, प-, बघायला भेटते पाचशे रुपयाला आणि ते सहाशे रुपयाला बघायला भेटत आहे. सुंदर डिझाईनचे आपल्याला ट्रे वगैरे बघायला भेटतात आणि हा डिझाईन पण एकदम अशी क्लासी आपल्या इथं बघायला भेटतात, क्लासी लुकचे. बघा कसं भारी भारी आपल्याला ट्रे इथं शंभरला एक बघायला भेटतंय. काय कमी वगैरे चांगली क्वालिटी आपल्याला इथं बघायला भेटते साडेतीनशे रुपयाला आणि आपल्याला कमी देखील इथं बघायला भेटते. हे दीडशेला दोन, आपल्याला अडीचशेला दोन आणि हे किती दीडशेला, दीडशेला दोन इथं आपल्याला बघायला भेटतंय. तर कसं काय मित्रांनो, I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मजेत असाच पाहिजे, कारण की तुम्ही आपला ब्लॉग बघता त्याचं नाव आहे NityaRang. तर मित्रांनो आपण परत एकदा आलेलो आहोत सासगावमध्ये. जसं की तुम्हाला मी बोललेलो, सासगावच्या आपल्याला खूप ब्लॉग असणार आहेत आणि एकदम इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग असणार आहे. तर आजचं आपलं मोटिव्ह असं आहे की आपण सगळे घरगुती सामान वगैरे आपण सगळं कव्हर करणार आहोत. म्हणजे मोस्टली आपण ते खेळणी वगैरे, परत ते आपल्याला भांड्या वगैरे आपण जे बघता रोज डेली रुटीनमध्ये, तेच आपण मोस्टली आपण कव्हर करू याच्यामध्ये. तर खूप इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग असणार आहे, तर आताच लाईक करून ठेवा आणि आता सबस्क्राईब करून ठेवा. तर मस्तपैकी आपल्या ब्लॉगमध्ये बघत राहा. मित्रांनो आता आपण त्या मार्केटच्या आतमध्ये एंटर झालो प्रॉपर. तुम्ही बघू शकता आपल्याला इथं सगळा असा पूर्ण असा भरलेला मार्केट, इथं आपल्याला सगळा, अ, खाण्याची गोष्ट इथं आपल्याला सगळं इथं कवर, कवर करायला भेटते. इथं पाणीपुरी पुरी वगैरे आपल्याला इथं. तर मित्रांनो आता आपण चाललेलो पहिल्या शॉपमध्ये. तर बघू शकता आपल्याला इथं सगळ्या अशा वेण्या वगैरे इथं बघायला भेटतात ते. आणि आपल्याला सुंदर असे इथं वेण्या आपल्याला असे ग-, फुलांचे वगैरे सगळं असं डिझाईन, वेगवेगळ्या टाईपचे डिझाईन आपल्याला ते केसांमध्ये घालणारे सगळं आपल्याला चाप वगैरे इथं बघायला भेटतंय. तर दादा आपल्याला सगळे, अ, जे वेणे आहेत यांचे प्राईस सांगा जरा मला.
प्राइस म्हणजे पन्नास मध्ये दोन, तीस रुपयाला एक आहे, कोणताही घेऊ शका.
कोणताही घेऊ शकता का?
हा,
पन्नास रुपयाला किती?
दोन, हा तीस रुपयाचं.
पन्नासला दोन आणि एक कितीला? तीस रुपयाला एक. तर अच्छा, तर, मी-, तर मित्रांनो जसं की दादाने आपल्याला सांगितलेलं आहे, हे जे वेणे आहेत आपल्याला एवढं सुंदर डिझाईनचे आपल्याला इथं बघायला भेटतात.
हा, आणि हे वीस रुपयाचं. हा हे हे आहे.
तरी आपल्याला पन्नास रुपयामध्ये दोन आणि तीस रुपयाची एक आपल्याला इथं बघायला भेटते. आणि हे जे आपल्याला चाप वगैरे ते के-, एक कसा बघायला भेटतं आपल्याला?
परत हा हे तीस रुपयाच.
तीस रुपयाचं का?
हो हो.
तीस रुपयाला म्हणजे कोणतं पण घ्या.
आणि
का ही जी आपली वेणी आहे ही, तर याचा किती प्राईस आहे आपल्याला?
आपला शंभर ऐंशी रुपये म्हणजे कमी करून देऊ असं.
म्हणजे ऐंशी रुपयाला आहे आणि आपल्याला कमी क-, करून पण भेटेल.
हो हो हो.
अच्छा, तर मित्रांनो बघू शकता आपल्याला किती सुंदर डिझाईनची इथं आपल्याला बघायला भेटते. तर अशा अशा डिझाईन आपल्याला या शॉपमध्ये बघायला भेटणार आहेत.
मग कमी.
तर मित्रांनो आ-, इथं बघू शकता असा पूर्ण आपला हा सामान आहे, खूप आपल्याला सुंदर इथं बघायला भेटतं. सगळ्या वेण्या विण्या आपल्याला इथं बघायला भेटतात. प्लस आपल्याला सगळं देवीचं सामान इथं देखील आपल्याला इथं बघायला भेटतंय. हे अशा मस्त मस्तपैकी या देवीचे आभूषण, कपडे वगैरे, तिथं देवींचं मुकुट वगैरे आपल्याला बघायला भेटतं. ते एकवीरा आईचा मुकुट वगैरे इथं बघायला भेटतंय. आपल्याला इथं मोते वगैरे देखील बघायला भेटतात. तर दादा आपल्या जे, अ, वेण्या आहेत, तर हे वेण्यांचे मला जरा किमती सांगा जरा.
हे एकशे वीसवाले, हे शंभरवाले.
हे एकशे वीस वाले का म्हणजे सगळे?
हो, हे एकशे वीसवाले पाहिजे, कमी करून देणार आहे.
अच्छा अच्छा, कमी कमी काय कमी याच्यामध्ये भेटेल. हे एकशे वीस आणि हे हे सगळे शंभर काय?
हो, एकशे वीसवाले. हे शंभरवाले. हे सगळे शंभर.
आणि हे खालचे हे पन्नास रुपयाचे का?
हे पन्नास रुपये.
अच्छा, तर मित्रांनो इकडचा असा फंडा आहे की हे जे टॉपचे आहेत ना हे आपल्याला एकशे वीस रुपये, हे शंभर आणि हे जे जे जोडी आहेत सगळ्या हे आपल्याला पन्नास रुपयाला आपल्याला इथं बघायला भेटतंय. तर आपल्याला या शॉपमध्ये कमी देखील होईल. आणि दादा ते आपलं ते एकविरायचा मुकुट दाखवा जरा, एकविरायचा मुकुट तर खोलून दाखवा जरा असा, तर खोललेलं दा-, दाखवलं तरी चालेल.
बोलायला दाखवू का?
हां, तर मित्रांनो बघू शकता आपल्याला एकविरायचा इथं मुकुट बघायला भेटतंय. दादा हा मुकुट कसा भेटला?
हे साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपयाला.
यांचे पण पाहिजे कमी होणार आहे रेट.
अच्छा, तर मित्रांनो बघू शकता एकदम असा सेम टू सेम एकविरायचा मुकुट इथं बघायला भेटतं. चांगली क्वालिटी आपल्याला इथं बघायला भेटते साडेतीनशे रुपयाला आणि आपल्याला कमी देखील इथं बघायला भेटते. आणि तो आपला तो भवानीचा दाखवा जरा. आणि मित्रांनो आपल्याला एक असे देखील आपल्याला इथं बघायला भेटतात मुकुट. हे कितीला?
तीनशे रुपये, दोनशे रुपये,
तीनशे रुपये आणि हा दोनशे रुपयाला का? तर बघू शकता मित्रांनो आपल्याला दोन इथं व्हरायटीचे आपल्याला इथं बघायला भेटतात. ही छोटी साईज आपल्याला दोनशे रुपये, मोठी साईज आपल्याला तीनशे रुपये इथं बघा.
साडेतीनशेवाले, एकशे वीसवाले, दोनशेवाले.
अच्छा, आणि हा कोणता डिझाईनवाला चांगला?
यो बघा, दीडशे रुपये.
हा हा दीडशेवाला का? तर मित्रांनो तुम्ही बघू शकता असा एकदम असा वेल्वेट कपड्यामध्ये आपल्याला इथं बघायला भेटतंय आणि एकदम असं त्याला डिझाईन दिले गोल्डन वगैरे. तर हा कपडा खूप सुंदर वाटतंय, तुम्ही बघू शकता किती चमकतंय. तर हा आपल्याला दीडशे रुपयामध्ये बघायला भेटतंय. तर असे असे कपडे आपल्या दादाकडे भेटते, तर मस्तपैकी बघू शकता खूप सुंदर आपल्याला इथं बघायला भेटतंय. हा ओरिजिनल आपल्याला इथं बघायला भेटतंय. तर दादा हा मुकुट आपल्याला कसा बघायला भेटतंय? सहाशे रुपयाला. काय काय कमी वगैरे होईल का? चारशे रुपयेपर्यंत का? तर मित्रांनो आपल्या इथं असं मस्तपैकी देवी आईचा आपल्या इथं मुकुट बघायला भेटतंय, खूप सुंदर आपल्याला इथं बघायला भेटतंय चारशे रुपयाला. तुम्ही बघू शकता एकदम देखणं स्वरूप आपल्याला इथं बघायला भेटतं आईचा ते बघायला भेटतं. दादा हे आपल्याला ट्रे वगैरे कसे भेटले इथं बघायला?
शंभरला तीन आहे.
शंभरला तीन. कोणती मग घे का? अच्छा, कोणती पण. आणि बाऊल वगैरे
सौ रुपये छे.
शंभर रुपयाला सहा, कोणती पण घे काय? अच्छा, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्याला इथं वेगवेगळ्या अशा डिझाईनच्या इथं आपल्याला इथं बघायला भेटत आहेत बाऊल, जे आपण मोस्टली घरामध्ये यूज करतो आणि जास्त करून आपण गणपतीमध्ये सगळ्यांच्या घरी आपण बघतो ही गोष्ट. तर ही पण ही कितीला?
शंभर रुपयाला एक आहे.
शंभर रुपयाला एक. अच्छा, तर शंभर रुपयाला एक आपल्याला बघायला भेटते. जास्त करून आपण गणपतीमध्ये किंवा कोणता घरी असा पूजाचा वगैरे कार्यक्रम असेल तर या गोष्टी आपण बघतो. तर या अशा अशा प्लेट आपल्याला वेगवेगळ्या डिझाईनचे इथं बघायला भेटतात. आणि ही ग्रीनवाले दाखवा जरा.
हा, एक ग्रीनवाली पानांची पण आपल्याला इथं बघायला भेटते. ही कितीला?
शंभरला तीन.
शंभरला तीन. तर मित्रांनो बघू शकता आपल्याला इथं किती सुंदर डिझाईनचे आपल्याला ट्रे वगैरे बघायला भेटतात. आणि डिझाईन पण एकदम अशी क्लासी आपल्या इथं बघायला भेटतात, क्लासी लुकचे. बघा कसले भारी भारी आपल्याला ट्रे इथं शंभरला एक बघायला भेटतंय. काय कमी वगैरे होईल का? कमी पण होईल ना? अच्छा, तर आपल्याला तर कमी पण कमी रेटमध्ये पण इथं बघायला भेटतंय. शं शंभरला एक, शंभरला चार वाट्या आणि ना शंभरला सहा आणि शंभर रुपयाला एक ही प्लेट. आता आपण दुसऱ्या शॉपमध्ये आलेलो आहोत. बघू शकता आपल्याला इथं सगळे असे पायपुसणे इथं बघायला भेटतंय. तर दादा, हे आपल्याला पायपुशी कशी भेटली बघायला? एकशे वीसला दोन. अच्छा, काय कमी वगैरे होईल ना? हां, आणि हे दीडशेला दोन काय? तर तुम्ही मित्रांनो बघू शकता आपल्या जे घरी आपण बाथरूमच्या इथं बघतो किंवा दाराच्या बाहेर आपण असे पायपुसणे बघतो, तर हे आपल्याला इथं बघायला भेटतंय. तर दादा ही कशी जरा क्लासी वाटते, ही कशी आहे? आठशेला आठशेला दोन. ओ अडीचशे. अच्छा अच्छा अच्छा. तर मित्रांनो बघा आपल्याला इथं अडीचशेला इथं दोन आपल्याला इथं बघायला भेटते असे सल्क सर्कल शेपमध्ये. हे दीडशेला दोन आपल्याला, अडीचशेला दोन आणि हे किती? दीडशेला दीडशेला दोन इथं आपल्याला बघायला भेटतंय. इथं बघायला भेटतंय. काय आहे क्वालि हा मटेरियल कोणता आहे?
एकशे वीस रुपयाला एक आहे, दोनशे लादीवर चिटकून बसणार आहे,
अच्छा, सरका सरकणार नाही का? तर मित्रांनो हे जर आपण मागचा बघू शकता ना पार्ट एकदम असा रबर टाईप आहे. तर आपण ही मोस्टली लादीवर सरकणार नाही, उलट पा पाणी आलं तर अजून ती गच्च बसणार. तर ही कशी भेटेल आपल्याला?
दोनशेला दोन.
दोनशेला दोन. आणि ही पण ती सेमच आहे का? अच्छा, तर बघू शकता मित्रांनो आपण इथं कलर वेगवेगळ्या टाईपचे इथं कलर बघू शकता. दोनशेला दोन. या आपण असे बाथरूमच्या बाहेर किंवा आपण मोस्टली पावसाळ्यामध्ये अशी गोष्ट यूज करतो या रबरच्या. अशा गो अशा गोष्ट अशा गोष्टी आपल्याला इथं साजगावच्या जत्रेमध्ये बघणं बघायला भेटतोय. तर ही जत्रा आपल्याला वर्षातून एकदा बघायला भेटते, फुल होलसेल होलसेल मार्केटमध्ये आणि होलसेल रेट आपल्या इथं बघायला भेटतंय. तर बघू शकता आपल्या सगळ्या कपडा वगैरेचं स्टॉल वगैरे सगळे लागले आहेत. एका साईडला सगळे पाळणे लागलेले आहेत. तर हे पाळणे अजून ओपन तर झालेले नाही आहेत, कारण की यांचं टायमिंग असं संध्याकाळचे एक तर लाईट्स वगैरे म्हणजे लाईट वगैरे चालू झाल्यानंतर किंवा संध्याकाळ झाल्यानंतर पूर्ण चालू होतं ते पाळणे. तुम्ही पण येऊ शकता. आता काहीच दिवस राहिले आहेत, तर काही दिवसमध्ये तुम्ही फक्त या मजा करा, या पाळणा बिलण्याचा एन्जॉय करा, देवाचे दर्शन घ्या. इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग तुम्ही बघितले नसेल माझे मागचे तर ते पण ब्लॉग तुम्ही बघत राहा. तर तेवढ्यात आपण थोडंसं पुढं जाऊ. तर मित्रांनो आता आपण चाललेलो पर्सच्या दुकानामध्ये, म्हणजे जे लेडीज लोकांचं एक खूप आवडीची गोष्ट आहे, तर तिकडे चाललेलो आहोत. तर मस्तपैकी आपण बघत राहा, तुम्ही बघत राहा. मस्तपैकी आपण इथं चाललेलो बघा इथं. तर दादा हे आपल्याला पर्स आहेत, तर यांचा भाव सांगा का माझा? हां, शंभर रुपयाला कोणतीही.
शंभर रुपये दादा, कुठले पण वस्तू
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं आपल्याला कोणतेही घ्या शंभर रुपयाला, कोणतेही घ्या शंभर रुपयाला. तर असा जो नारा लावला दादांनी, तर क्वालिटी पण आपल्याला तेवढीच भारी भेटते इथं बघायला. तर दादा तुम्हाला सगळ्यात भारी डिझाईनवाला दाखवा जरा मला एकदम.
असं भेटतो.
हां, तर हे बघा,
तर वेगळं वेगळं पॅटर्न आहे.
हा डिझाईन वेगळी आहे, नवीन पॅटर्न आहे.
अच्छा, तर हे क- कोणत्या याच्यामध्ये पण घालू शकतो ना आपण?
दुकानामध्ये अडीचशे दोनशेला भेटेल, आपल्याला शंभर.
तर लेडीज लोकांसाठी खूप चांगला व्लॉग असणार आहे हा. तर आपल्याला इथं चांगले चांगले याच्या असे इथं बघायला भेटते डिझाईनच्या सर्कल शेपमध्ये, ट्रायंगल शेप. तर दादा मस्तपैकी आपल्याला काढून देतात एकदम पटापट. हे बघा किती सुंदर आपल्याला, किती आपला सन संच याच्यामध्ये पण कसं चमकते बघा. ते आपल्याला पिंक कलरची पण आपल्याला देखील इथं बघायला भेटतंय.
आहे का?
तर हा फॅशन इथं लिहिलेला आहे, डायरेक्ट फॅशनच लिहिलेला आहे. शंभरला कोणती पण घ्या शंभरला. तर दादांनी खूप आपल्याला सुंदर सुंदर दाखवलेले आहेत. तर अशा अशा क्वालिटी आपल्याला दादा देतात. तर तुम्ही इथं येऊ शकता दादासोबत. दादा तुम्ही इकडेच असता ना? तर तुम्ही इथं सकाळी किती वाजता वस्तीला तिथं?
दहा वाजता ओपन करतो, दहा वाजता ओपन करतो.
तुम्ही आलं कुठनं?
मुंबईवरून आलो.
मुंबईवरनं. तुम्ही अपडाऊन करता रोज? रोज रोजचा अपडाऊन तुमचा?
डेली अपडाऊन करतो, डेली अपडाऊन.
अच्छा, आता दादा एवढे कष्ट करतात, दादा दादांसाठी तुम्ही इथं रोज इथं घ्यायला या. दादांचा मस्तपैकी शॉप आहे, चांगली क्वालिटी देखील आपल्याला इथं बघायला भेटते. दादांनी सगळ्या इथं एकदम ताजा माल आणलेला आहे मुंबईवरनं. तर सगळं आपल्याला चांगल्या रेट इथं बघायला भेटते. दादाचा सगळं मार्केट पण आपल्याला, म्हणजे कपड्यांचं मार्केट पण इथं मागं लावलेलं आहे. चांगले आपल्याला इथं कपडे देखील इथं बघायला भेटतंय. तर तुम्ही याच्या ऑपोजिटलाच कपड्याचा शॉप आहे, तुम्ही घ्यायला येऊ शकता. तर मित्रांनो खूप आपला सुंदर आपल्याला पर्स बघायला भेटली. त्याच्या जस्ट मागं आपल्याला कपड्याचा स्टॉल देखील होता, तो पण मस्तपैकी जरा चांगले चांगले टाईपचे कपडे आपल्याला बघायला भेटलेले आहेत. तर आपल्या इथं बघू शकता, इथं आपण अजून एक ठिकाणी आलेलो आहे. अशा गाड्या वगैरे तर फिरतात. आपल्या आपल्याला भोंगे, भोंग्यांशिवाय आपली जत्रा नसते. तर हे तर असा सीन आहे सगळा बघू शकताय. आपल्याला सगळे बारीक बारीक खेळणी इथं बघायला भेटते. दादा हे काय आहे? काय आहे ते बघू खेळणे. हे कितीला? साठ रुपयाला काय? तर बघा हे आपल्या मस्तपैकी दा काकी इथं सगळं सामान एक ते करतात. तर बघू शकता किती आपल्याला सुंदर इथं बघायला भेटतंय. आणि हा स्पायडरमॅन इथं आपल्याला बघायला भेटतंय. स्पायडरमॅन स्पायडरमॅन. तर बघा हे कसला हवा देतं आपल्याला, खूप सुंदर आपल्याला हवा देत आहे स्पायडरमॅन. स्पायडरमॅनचा काहीतरी उपयोग झाला आयुष्यामध्ये. तर आपल्याला इथं असं बघायला भेटतं चांगला. आणि हे जे आपण मागच्या ब्लॉगमध्ये पण आता बघितलेलं आपण हे बॉल, हे ब्लॉ हे जे बॉल आहेत बारीक बारीक मस्तपैकी, हीच आपली साजगावची शान आहे, जे आपला बालपण याच्यामध्ये सगळं निघलेलं आहे. खूप आपण खूप मजा यायची आहे खेळायला. आजकालच्या पोरांना काही समजत नाही काय आहे. तर तर अशा अशा गोष्टी तिकडे बघू शकता. तिथं मित्रांनो आता पालना पण चालू झालेला आहे आपला. तर सध्या तिथं काय गर्दी नाही आहे. हे सगळं आपल्याला गॉगल वगैरे इथं बघायला भेटतंय.
मित्रांनो खूप आपली जत्रा इथं प्रॉपर भरलेली आहे. तर इथं बघू शकता आपल्याला सगळ्याला चप्पल चपला वगैरे तर बघायला भेटतंय. लेडीज जास्त करून लेडीज लोकांची चप्पल आहे इथं. तर त्याच्या बाजूला आपल्याला सगळे ते थंडीच्या वस्तू इथं कॅब वगैरे गोष्टी इथं बघायला भेटणार. इथं आपल्याला सगळा खेळणे वगैरे इथं बघायला भेटतं. जस्ट त्याच्या राईट साईडला पण बघू शकता आपल्याला खेळणे वगैरे. इकडे आपल्याला सगळं जीन्स पॅन्ट वगैरे इथं बघायला भेटतंय मस्तपैकी. दादा जीन्स पॅन्ट कशी भेटली इथं? जीन्स पॅन्ट शंभर रुपयाला एक, कोणती पण का? कोणती पण घ्या. अच्छा, तर इथं आपल्याला सगळे हाफ पॅन्ट आणि अशी जीन्स वगैरे आपल्याला इथं बघायला भेटते शंभर रुपयाला एक. शंभर रुपयामध्ये कोणती पण घ्या, तुम्हाला इथं चांगल्या जे क्वालिटीचे आपल्याला इथं बघायला भेटतंय. शंभर रुपयाला एक बघू शकता. असा ब्लॅक आणि व्हाईट कलरची कॉम्बिनेशन पण चांगलं आणि एक चांगली क्वालिटी आपल्याला इथं बघायला भेटतंय. मेहंदी वगैरे इथं बघायला भेटतंय. तर आपल्याला वेगवेगळ्या टाईपचे इथं सगळे मोड आपल्याला इथं बघायला भेटतंय. तर या टाईपचे आपल्याला सगळ्या इथं हातामध्ये मेहंद्या काढतात पोरी. दादा एक एक कसं दिलं आपल्याला एक मेहंदीचा याच्यामध्ये? तीस रुपयाला एक डिझाईन काय? अच्छा, तर हे आपले डिझाईन अशी आहे. तर तीस रुपयामध्ये आपल्याला एक डिझाईन इथं बघायला भेटतंय. जसं त्या पाठीमागं आपल्याला टॅटूवाला देखील इथं बघायला भेटतंय, कार्तिक टॅटू असं लिहिलेलं आहे. तर इथं टॅटू आपल्याला ओरिजिनल टॅटू इथं परमनंट टॅटू काढ काढता भेटतो. आणि हे आपल्याला इथं पोलपाट वगैरे भेटतंय. याच्या आणि याच्यामध्ये काय एवढा डिफरन्स आहे?
तो मोठा आहे बारका आहे?
अच्छा, हा मोठा आहे का आणि हा बारका. तर मित्रांनो आपल्याला हे छोट्या याच्यामध्ये साईजमध्ये भेटते बघायला भेटते पाचशे रुपयाला आणि ते सहाशे रुपयाला बघायला भेटतंय. मग सहाशे रुपयामध्ये हा पण भेटेल काय?
नाही नाही, ते वेगळा एकशे वीसला आहे, शंभर
ते वेगळे घ्यायला लागतात का? अच्छा, तर हे आपल्याला जे लाटणं आहे ज्या ते आपल्याला वेगळंच घ्यायला लागतं मित्रांनो. हे आपल्याला शंभर ते एकशे वीस रुपयामध्ये आपल्याला बघायला भेटतंय. आणि ते काय बनवतो तू ते चाव्या वगैरे ठेवण्याचा?
मोबाईल ठेवा, चार अडकवायचा इथं
अच्छा, हे तर हे चाव्या वगैरे ठेवण्याचं हे कसं दिलं आपल्याला?
एकशे वीस शंभरले
अच्छा, हे आपल्याला एकशे वीसला आहे, तर आपल्याला शंभर रुपयेपर्यंत आपल्याला चाव्या लावण्याचा आपल्याला इथं बघायला भेटणार आहे.
मोबाईल ठेवा, चार
हे सगळा वुडनचा इथं आपल्याला बघायला भेटतं, चांगला क्वालिटी इथं बघायला भेटते. जसं आपल्याला त्याच्या बाजूला बॉटल वगैरे बघायला भेटतंय. तर बॉटल वगैरे कशी आहे दादा?
चाळीस शंभरला तीन आहे.
चाळीसला किती एक?
एक शंभरला तीन.
शंभरला तीन. अच्छा, तर हे सगळे आपल्याला जे आपण डेली रूट रुटीनमध्ये जे बॉटल पितो चांगल्या चांगल्या, तर ते आपल्याला बघायला भेटते शं चाळीसला एक आणि शंभरला तीन. चांगले डिझाईनचे आहेत आपल्याला बघायला भेटतं मित्रांनो. म्हणजे असं काय खराब वगैरे तर नाही, चांगलंच आहेत, एकदम चांगलं डिझाईन आहेत. फक्त या थोडासा युनिक वाटतंय मला, थोडासा युनिक तुम्हाला समजलं असेल मी काय बोलण्याचा प्रयत्न करतोय. तर अशा बॉटल आपण नाहीच घेतणार, तर म्हणजे ज्यांना घ्यायचं ते घेऊ शकता. पण मोस्टली आपण अशा बॉटल आपण प्रिपेअर करू शकतो ओशनच्या, चांगल्या बॉटल आपल्याला बघायला भेटतात. आणि ही जे आपली काय हिला बोलतात, चाल चालन नाही चालनच बोलतात ना, किती एकशे वीसला. तर आपल्याला ही एकशे वीसला इथं बघायला भेटते. तर मावशी जो हा खलबत्ता आहे आपला, तर आपल्याला किती प्राईजमध्ये भेटला?
तो साडेतीनशेचा आहे, तीनशे रुपयाला बसतो.
साडेतीनशेचा आहे, आपल्याला तीनशे रुपयामध्ये बघायला भेटेल मित्रांनो. आपल्याला असा म्हणजे प्रॉपर असा वजन टाईप आहे खलबत्ता. तर आणि हा तवा कसा भेटला आपल्याला?
तवा साडेपाचशे रुपयाचा, पाचशे.
साडेपाचशे रुपयाला आहे, म्हणजे पाचशे रुपयापर्यंत भेटेल आपल्याला. हे सगळे तेवढेच प्राईसमध्ये आहेत का? अच्छा, तर हे जे आपलं सगळे मित्रांनो तवा इथं बघायला भेटतं ना, तर आपल्याला साडेपाचशे रेंजमध्ये बघायला भेटेल, पण पाचशे रुपयाच्या आपल्याला या किंमतमध्ये अवेलेबल भेटेल. आणि हा पण तेवढाच आहे का सेम काय? तर आपल्याला इथं आपल्याला ग्रीप बघायला भेटतंय, तर या ग्रीपवाला पण सेमच आहे. आणि ही जी विली आपल्याला, तर विलीचा प्राईस कसा आहे?
विली दोनशे रुपयाची आहे, एकशे ऐंशी रुपयाची.
अच्छा, हे दोनशे रुपयाची आहे आणि एकशे ऐंशीची पण आहे. आणि स्टीलची कशी भेटेल आपल्याला?
स्टीलची अडीचशे रुपयाला.
अडीचशे रुपयाला काय? आणि हे जे आपण आप्पे वगैरे करतो याच्यामध्येच करतो ना, ते या भांडा कसा दिला?
हा चारशे रुपयाचा आहे, हा सहाशे रुपयाचा.
चारशे रुपयाचा आणि सहाशे रुपयाचा आहे का? काय कमी वगैरे होईल का याच्यामध्ये?
हा सा हा तुम्हाला साडेतीनशे रुपयाला बसेल, हा तीनशेला बसेल.
हा साडेतीनशेला आणि हा तीनशे रुपयाला काय? अच्छा. आणि हा रोटी मेकर आहे ना, तर हा कसा भेटेल आपल्याला बघायला?
रोटी मेकर. हा सहाशे रुपयाचा आहे, साडेपाचशेला बसेल.
सहाशे रुपयाला आहे, साडे साडेपाचशे रुपयाला बघायला भेटेल आपल्याला.
हां, साडेपाचशे रुपयाला.
आणि हा बारीक बारीक आपल्याला खलबत्ता बघायला भेटतंय, तो कितीला?
तो दोनशे रुपयाला, दीडशेला बसेल.
अच्छा, तर मित्रांनो याची साईज बघा आणि खूप असा वजनदार आहे हा. हा आपल्याला कितीला? दोनशे रुपयाला काय?
दोनशे रुपये, दीडशे रुपयाला बसेल.
अच्छा, दीडशे रुपयाला प-, बघायला भेटेल आपल्याला. आणि हे जे आपले जे बारीक बारीक जे आपले जे आहेत ते कितीला?
तीनशे, साडेतीनशे रुपये.
तीनशे साडेतीनशे काय? ओके. तर मित्रांनो बाकी सगळी खरेदी ठीक आहे, पण आपल्याला इथं प्रसाद देखील इथं बघायला भेटतंय. तर जस्ट माझ्या इथं आपल्याला सगळा प्रसाद वगैरे आपल्याला इथं बघायला भेटतंय. ते दादा मस्तपैकी चहा पितात दादा, तर संध्याकाळचा टाईम झाला तर चहा प्यायलाच पाहिजे, तर तेव्हा जाऊन शक्ती येणार. तर आपल्याला सगळे इथं मस्तपैकी आपल्याला इथं सगळी मिठाई वगैरे तर ताजी ताजी मिठाई इथं बघायला भेटते. या, याच लाईनचे सगळे आपल्याला स्टॉल सगळे मिठाईचे आपल्याला बघायला भेटणार आहे.
गरम जलेबी बोला.
दादा आपल्याला ही मस्तपैकी मिठाई कशी भेटेल आपल्याला बघायला?
दादा तुम्हाला साठ रुपये पाव किलो भेटेल.
साठ रुपये पावला. आणि हा पेटा पन्नास रुपये पाव.
ही पन्नास रुपये पाव किलो.
आणि हा काय खजूर? हा अच्छा, तर हा कसा बघायला भेटेल?
ते चंद्रकला आहे, ते साठ रुपये पाव किलो तुम्हाला.
साठ रुपये पाव काय? आणि हा साठ रुपये पाव.
ते पण साठ रुपये. ही मक्खन खाजा आहे, शंभर रुपये पाव किलो.
अच्छा, तर बघू शकता मित्रांनो आपल्याला सगळे इथं फ्रेश आपल्याला सगळं इथं मिठाई बघायला भेटतंय आणि सगळं आतमध्ये मस्त ताजा ताजा बनतंय आहे. सगळं आपल्या इथं लावलेलं आहे दादाने बॅनरमध्ये मस्तपैकी. तर अशा अशा ठिकाणी आपल्याला इथं सगळं असं मिठाई वगैरे प्रॉपर इथं बघायला भेटतंय. तर मित्रांनो हाच होता आपला आजचा ब्लॉग. तर ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तर आपल्याला साजगावचा खूप आपल्याला खूप प्रेम भेटलेलं आहे लोकांकडनं, तर त्यासाठीच आपण डबल डबल इथं आलेलो आहोत. तर ही तिसरी व्हिडिओ माझी, तर तिसऱ्या व्हिडिओसाठी पण तसंच प्रेम द्या जसं तुम्ही दोन व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर असे असे कंटेंट आपल्याला या चॅनलवर बघायला भेटणार आहेत. तर आताच लाईक करून ठेवा आणि आता सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट करून नक्की सांगा ही व्हिडिओ मला तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटली का नाही. तर सध्यासाठी बाय बाय.